कस्टडी पाहिजे. त्याच्यामध्ये एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती.
या आडे पहा मान खाली करा.
त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा आहे, प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, त्याच्यामुळे कोर्टानं दोन्ही सरकारी वकिलांनी आमचा युक्तिवाद केला आणि कोर्टानं त्यांना पी सी
खाली नाही
पलीकडून घाल ना खाली.
अर्ज जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
मात्र मकोका लावला
नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढे काही नाही आहे. कोर्टापुढे आतापर्यंत आमच्या शेतीवर निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही. पण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
काय जामीन अर्ज वगैरे दाखल केलाय?
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ
नाही,
हो जी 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 अरे
शकतात?
आता त्या वेळी त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू सांगू तुम्हाला.
हाँ बस
म्हणजे मोका लावल्याने काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंत जो तपास आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही.
अरे वो सर आ रहा है क्या करूँ कैसे
हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या
अरे यार पतंगे सर, ओ पतंगे साहेब,
मुंडकं खाली करा ना हो जी
संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता.
हाँ बस तसंच थांबा बसूनच.
त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
पुढची
पण मग तीनशे
आता सर एफ सी आर
प्रक्रिया काय?
दोनच्या
पुढची
झालेला आहे, आता बेलची
अंतर्गत
प्रक्रिया काय? आता
काय प्रोसेस
तीनशे दोनचा कट रचला, खुनाचा कट रचल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
पुढे काय? पुढे काय? पुढे काय? आता पुढे काय?
कॅमेरा पाठी घे ना आता
एसआयटीने असा
पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय?
एसआयटीने असा दावा केलेला आहे.
पुढे काय तुमचं?
एसआयटीने दावा केला.
आता आता आम्ही जमानतीचा अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये, कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे. त्याच्यावरती कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात
पण मोकोका दाखल झाला तर यामध्ये
पुण्यामध्ये कट रचल्याचा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आलेला
काय प्रोसेस असणार आहे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडी?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना ते. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला की प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही झाल्या होते का?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय
आम्ही ते नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करायचा आहे. बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता. दुसरा एक अॅट्रॉसिटीचा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात तुम्ही कुठे कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली आहे, तर अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते. तर ते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरलेले नाहीत. ते सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टाने नाकारलेलं आहे.
सीआयडीने तपास सीआयडीने मागणी केली होती का? मोका संदर्भात काही तपास केले का?
नाही.
हे बूम खाली.
आतापर्यंत त्यांच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे.
काय प्रॉब्लेम आहे? प्रत्येक वेळेस
आतापर्यंत माहिती नाही.
वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष, मॅक्झिमम दहा वर्ष प- शिक्षा याच्यामध्ये आहे. एक वर्ष ते दहा वर्ष वर्षा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे, ती पूर्ण आहे. त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे. पुन्हा कस्टडी मागण्याची तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन नाही, असं आम्ही म्हणणं मांडलं. ते ग्राह्य
मोकोका लावल्यावर जामीन होऊ शकतो का? खंडणी असं
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं.
कॅमेरा लुक द्या ना.
दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे. दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे, ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस दाखला दिला होता, केलेला आहे.
Okay okay
Thank you sir, thank you.
Thank you sir. Sir sir Hindi Hindi sir, Hindi.
की बातें बाहर नहीं
अरे मेरा हाथ देख इधर किधर एलसीडी, मेरी भी एलसीडी जा रही है, मेरी अकेले की नहीं जा रही है.
बाकी एमसीआर हुआ है.
ओके.
हत्या के मामले में उनका लिंक है, ऐसा पीपी कल कहना था.
नहीं, बोला है कि उसको उनको उन्होंने अभी कस्टडी मांगा था कि हमको करना है.
कपिल कपिल खाली सर, कैमरा लोग जाना.
उनका यही चाहिए था कि उनको हमको इन्वेस्टिगेशन करना है, उसका कुछ रोल है क्या? अभी तक उन्होंने कुछ बोला नहीं, वो रिमांड में पूछा है नहीं कि उनका कुछ रोल है.
लेकिन ये कह रहे थे कि उनकी जो मालूमात है, यानी कि अलग अलग बुनियादी जगहों पे जहाँ उनकी प्रॉपर्टी है, उसे भी क्रॉस वेरीफाई करना है.
वो तो कर कर सकते हैं, तो हमने बोला उसको प्रॉपर्टी इन्वेस्टिगेशन करने के लिए उनको कस्टडी की जरूरत नहीं, वो आप तो रजिस्टर ऑफिस में जाके एट वन क्लिक आपको मिल सकता है.
बार बार वही ग्राउंड दिए जा रहे हैं, दोहरा रहे हैं.
वही बोला मैं आपको कि पहले वही ग्राउंड थे, अभी वही ग्राउंड है और पंद्रह दिन में हमारा कोई एक सौ तीन बी एन एस के अंदर कोई कनेक्शन आया नहीं है.
Okay, thank you sir, thank you.
भाई.
होय होय.
ए भाई, बूम नीचे लेना है.
अहो, मी इथं बूम धरला एका हातात, एका हातात बोलतोय. मी सांगतो ना सीआयडी म्हणून.
पहिल्या तर खंडणीच्या प्रकरणात
सीआयडी ना मकोकाच्या अंतर्गत गुन्ह्याअंतर्गत वाल्मिक कराडला ताब्यात घेतलं.
कोर्टाकडून घेतलेला आहे. उद्या पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीची पुढची तुमची लढाई असणार?
नाही, आता जे त्यांच्या सी आर सी I डीच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. तसे कुठलेही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिले की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही. तुम्ही कुठल्या ग्राउंडवर घेतलंय, काय घेतलंय, ते काय ॲप्लिकेशन दिलंय, आमच्याकडे कॉपी
खाली घे भाई.
पहिला वाल्मिक कराड याचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल. प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोका कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर
प्रोसिजरल आहे, प्रोसिजरल पार्ट आहे.
ताई, ताई, हलू नका.
त्यांना ऑलरेडी एम सी आर दिल्यामुळे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे. त्यांना उद्या कोर्टात हजर करतील.
हात कोणाचा?
जे काय आपण उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता, त्यावेळेला सुद्धा एकोणतीस जे काही मे महिन्यातली केस होती, त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की वाल्मिक कराडांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे की एकोणतीसला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात ते कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली अकरा बाराला, जी सात नागरिक आताची, त्या त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अंतर्गत संबंध नाही. ओढून ताणून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या. कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? तीनशे दोन मध्ये आहे का खंडणीमध्ये?
आता आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही. उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय.
आता पुढची प्रोसेस काय असणार? त्यांना कुठे घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी
सीआयडीला विचारा ना, मला कसं सांगता येईल?
काय प्रोसेस काय असेल?
कारवाई झाली का कोर्टामध्ये केला? नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारण काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता
कारण असं आहे कारण असं की एकोणतीस, त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकराला यांना खंडणी मागितलेली आहे. एकोणतीस अकरापासून अकरा बारापर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही. आणि या संदर्भात मेमधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. फक्त उडून ताणून कोणाच्या ह्याच्यात नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. ते बघूया पुढे काय होईल ते, पुढे जसं जसं चालेल कायदेशीर प्रक्रिया होईल त्या गोष्टी सांगू.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स मुद्दे
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला ते सांगितलं की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांच्या कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहे.
आता ते एस I टीच्या ताब्यात असतील का सीआयडीच्या ताब्यात असतील?
ते उद्या आल्यानंतर ते तेच म्हणणं तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईस नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे अ, अ, स- हजर करण्यात आलं होतं, जे एस I टीने जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का?
कुठलेही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला या एकशे तीन बी एन एसमध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांना.